नाम महायुती सरकार गिफ्ट देणार आहे महिलांना दोन महिन्याचे हप्ते मिळणार आहे दोन महिन्याचे हप्ते मिळणार जे पात्र आहे बहिणी त्यांच्या सर्वांच्या खात्यामध्ये दोन हप्ते इन्स्टॉलमेंट तीन हजार रुपये जमा होतील लाडक्या बहिणी डबल खुश आता मिळणार दोन हप्ते एकत्र अकरावा आणि बारावा हप्ता एकत्र जमा होणार बहिणींसाठी वाढीव निधी मंजूर आता लगेच बहिणींच्या खात्यात पैसे टाकण्याचे आदेश आता कोणत्याही क्षणी बहिणींना दोन मेसेज येणार मे च्या हप्त्याला खूप उशीर झाल्यामुळे लाडक्या बहिणीला जूनचाही हप्ता लगेच देण्याचा निर्णय आणखी तीन हजार कोटी मंजूर आता फक्त मोबाईलच्या मेसेज ची वाट पहा मोबाईलच्या मेसेज कडे लक्ष ठेवा कोणत्याही क्षणी मेसेज येणार लाडक्या बहिणींना दोन हप्ते देण्याचा निर्णय झालाय त्यामुळेच आता लाडक्या बहिणींसाठी वयाची अट राज्य सरकारने लाडक्या बहिणीच्या वयानुसार एक नवी यादी तयार केली आता तुमचं वय किती आहे यावरून तुम्हाला हप्ता किती मिळेल हे ठरणार आहे तसेच बँकांचा एक नवा नियम आलाय सर्व बँकांच्या खात्यात हे दोन हप्ते जमा होणार नाही काही बहिणींचे बँक खाते आता रद्द झालेले आहेत मेचा हप्ता यायला भरपूर उशीर झाला त्यामुळे मेचा हप्ता आणि जूनचा हप्ता हे दोन्ही एकत्रित हप्ते देण्याच्या निर्णयाला मंजुरी मिळालेली आहे काल जी आर काढलेलं आहे आणि काल रात्री छत्तीस जिल्ह्यापैकी चार जिल्ह्यामध्ये वाटपाचे आदेश दिलेले आहेत आता तुम्हाला मेसेज कोणत्याही क्षणी येत असेल आदेशानुसार हप्ता वितरणाला सुरुवात झाली पण आता या दोन हप्त्यांचे पैसे वयानुसार मिळलात लाडकी बहीण योजनेचा अकरावा आणि बारावा हप्ता हा वयानुसार मिळणार वया आहे राज्य शासनाकडून लाडक्या बहिणींच्या वयानुसार यादी तयार झाली आहे आता तुमचं वय नेमकं किती आहे यावरून तुम्हाला हप्ता किती मिळेल की कि मिळणारच नाही हे तुम्हाला आता जाणून घ्यावं लागेल मे महिन्यामध्ये लाडक्या बहिणींसाठी नियम बदलला आहे या महिन्यात बँक खात्याचा देखील एक नवा नियम लागू झालाय या चार बँकेत जर तुमचं खातं असेल तर तुम्हाला अजिबात पैसे येणार नाही या चार बँकेमध्ये खाते असणाऱ्या बहिणींचे पैसे बंद होणार काल अचानक साडे सोळा लाख बहिणी अपात्र झाल्यात योजनेमधून बाहेर गेल्यात काल दुपारी साडे सोळा लाख बहिणी अशा होत्या की ज्यांना अचानक योजनेमधून बाहेर काढण्यात आलं त्या सर्व नियमात बसत होत्या पण त्यांच्याकडनं नकळत ही छोटीशी चूक झाली होती आता तुम्ही जरी ही चूक केली तरी तुम्ही जरी बाहेर जाल कारण की दोन हप्त्यांचा प्रश्न आहे आता तुमचं वय नेमकं किती आहे तुम्ही ते तीस वर्ष वयोगटात बसता की तुमचं वय एकतीस ते चाळीस वर्ष वयोगटात आहे की तुमचं वय एक्केचाळीस ते पन्नास वर्षामध्ये बसतं की तुमचं वय एकावन्न ते साठ मध्ये आहे की तुमचं वय डायरेक्ट शेवटची कॅटेगरी म्हणजे एकसष्ट ते पासष्ट मध्ये बसतं यानुसार तुम्हाला या दोन हप्त्यांचं वाटप होणार आहे आता अर्जंट मध्ये तुम्हाला समजून घ्यावं लागेल अन्यथा तुमचाही हप्ता बंद होऊ शकतो अपात्र संख्या आता वाढायला सुरुवात झालेली आहे सूत्रांच्या माहितीनुसार ते लाख महिला या यांची या या योजना बंद होणार आहे मे आणि जून हा हप्ता आता पन्नास लाख बहिणींना मिळणार नाही अशी माहिती सूत्रांकडून मिळत आहे मग नेमकं ही वयाची अट काय आहे एकवीस ते तीस वर्ष वयोगटात बसणाऱ्या महिलांना किती हप्ता मिळेल एकतीस ते चाळीस वर्ष वयोगटातल्या महिलांना किती पैसे मिळतील ज्यांचं वय एक्केचाळीस ते एक पन्नास च्या मध्ये आहे त्यांना किती हप्ता मिळेल ज्यांचं वय एकावन्न ते साठच्या च्या आत मध्ये त्यांना किती पैसे मिळेल आणि शेवटची कॅटेगरी एकसष्ट ते पासष्टच्या आत मधल्या महिलांना किती पैसे मिळतील अशी एक महत्वाची आणि अर्जंट सूचना आली आहे आता एक वयाच्या संदर्भात एक नवी यादी जाहीर झाली या यादीमध्ये काय निकष लावण्यात आले आहेत सोबत लाडकी बहीण योजनेत सहा मोठे बदल झालेले आहेत ज्यामुळे साडे सोळा लाख बाई निकाल अचानक बाहेर गेल्यात त्यांच्याकडून एक चूक झाली नकलीत ही चूक तुमच्याकडून जरी झाली तरी तुमचं हे नाव योजने बाहेर जाऊ शकतं आणि एकदा का नाव योजनेबाहेर गेलं तर तुम्हाला इथून पुढचे कोणतेच पैसे मिळणार नाही त्यामुळे एका एक चुकीमुळे तुमचं नाव बाहेर जाऊ द्यायचं नसेल तर हा व्हिडिओ फक्त पुढचे दोन मिनिटं आहे तो लक्षपूर्वक पाहायचा आहे कारण की छोट्या चुकीमुळे बाहेर जर एकदा तुम्ही गेल्या तर तुमचे पैसे होतील बंद आता वयाची अट नेमकं काय आहे कोणत्या वयानुसार किती पैसे मिळणार किती वय असल्यावर पैसेच मिळणार नाही हे अर्जंट पाहून घ्यावं लागणार लाडकी बहीण योजनेचा अकरावा आणि बारावा हप्ता एकत्र सुरू करण्याचे आदेश काल रात्रीच देण्यात आले आहे बँकांना निधी दिलेला आहे बऱ्याचशा महिलेला अजून मागचे हप्ते जमा झालेले महिलांना प्रॉब्लेम येत होते आता हप्ते बंद होतात की काय बऱ्याचशा महिलांना असं सांगितलं होते की महिला अपात्र होत आहेत महिलांना पैसे मिळत नाही योजना बंद झाली तर त्यावर आदिती ताईंनी सांगितलं आहे की छत्तीस जिल्ह्यामध्ये वाटपाचे आदेश दिलेले आहेत दररोज चार ते पाच जिल्हे घेण्यात आले आहे सहा प्रशासकीय विभाग आहेत प्रत्येक विभागातून एक ते दोन जिल्ह्यांची निवड आता करण्यात येणार आहे आता विभागानुसार कोणत्या कोणत्या जिल्ह्यात पैसे वाटप होणार आहे हे तुम्हाला ऐकून घ्यावं लागेल अन्यथा वयानुसार तुमचाही हप्ता होऊ शकतो बंद कारण की कोणत्या फक्त बारा बँकेत पैसे येणार आहे आणि चार अशा त्या कोणत्या बँका आहेत की ज्या ब्लॅक लिस्ट केल्या आहेत त्याच्यामध्ये अजिबात पैसे येणार नाही ज्यामध्ये सगळ्यात जास्त महिलांचे खाते आहे त्या बँकांचे नावे पाहून घ्या नाही पण बँकेच्या प्रॉब्लेममुळे तुमच्या बँकेत पैसे येणार नाही तुम्हाला जर तुमचं खातं बदल करून घ्यावं लागेल साडे लाख महिला का बाहेर गेल्या वयानुसार हप्ता वाटप झाला तर तुम्हाला किती पैसे येतील आता लक्षपूर हा व्हिडिओ ऐकायचा आहे पहा साडे लाख बहिणीच्या बाहेर गेल्या त्यांच्याकडनं एक छोटासा प्रॉब्लेम झाला एक छोटीशी चूक घालती जी बँक खात्याच्या संदर्भातली चूक आहे दोन तीन गोष्टी ज्या आहेत त्या तुम्हाला अकराव्या हप्त्याच्या बाबती अकराव्या आणि बाराव्या हप्त्याच्या बाबतीत करणं खूप गरजेचं आहे मेचा अकरावा आणि जूनचा बारावा एकत्रित सुरू झालाय तो आता आपोआप जमा होणार नाही जसे पहिले तुमच्या हप्ते आपोआप जमा झाले आप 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 हो, तसा अजिबात जमा होणार नाही तुम्हाला वाटत असेल की आपोआप मेसेज येईल आपोआप पैसे जमा होतील पण तसं आता होणार नाही बऱ्याचशा बहिणीला कालपासून पैसे होत आहे पण कुणी कोणाला खरंच सांगत नाही त्यामुळे तुम्ही जर एक काम केलं तर अर्जंट पैसे जमा होतील नाही तर अजिबात जमा होणार नाही तुम्हाला पहा काही गोष्टींची लवकरात लवकर काळजी घ्यावी लागेल काही गोष्टी अर्जंट करावे लागतील तुमच्या वयानुसार किती हप्ता येईल हे जाणून घ्यावं लागेल कारण की आता मे महिन्याच्या एंडिंग मध्ये बऱ्याचशा बहिणींसाठी काही नियम बदललेले आहेत काही वेगळे निर्णय घेतलेले आहेत त्यानुसार आता वयानुसार हप्ता वाटप केला जाणार आहे आता तुम्हाला समजून घ्यावं लागेल की तुमचं वय किती मध्ये बसतं एकदा कमेंट करा तुमच्या वयाची जी कॅटेगरी आहे तातेज आता तुम्हाला हप्ता मिळण्याची शक्यता आहे त्यामध्ये आता वयाची अट नेमकं काय आहे कोणत्या नऊ जिल्ह्यामध्ये सर्वात आधी पैसे येतील कोणत्या बँका आहेत ज्यांची नावं यादीमधून वगळलेली आहेत साडेसोळा लाख बहिणी का अचानक बाहेर गेल्या आहेत त्यांची काय झाली चूक झाली होती लक्षपूर्वक आहे का पहा साडे सोळा लाख बहिणी हे थोडीशी वाईट बातमी आली साडे सोळा लाख बहिणींचा असा कोणता प्रॉब्लेम झाला होता प्रॉब्लेम अर्थात त्या कुठल्याही आटीमध्ये अपात्र नव्हत्या त्या सगळ्या आटीत बसत होत्या सगळ्या नियमामध्ये बसत होत्या मग काय प्रॉब्लेम झाला होता म्हणजेच काय की त्यांचं उत्पन्नही जास्त नव्हतं त्यांच्याकडे कोणी सरकारी कामालाही जात नव्हतं कोणी आयकरही भरत नव्हतं सगळं व्यवस्थित अगदी गरीब गरजू महिला होत्या पण त्यांच्याकडून छोटीशी चूक झाली मग ती कोणती चूक झाली ती तुमच्याकडून झाली तर तुम्हाला सगळे पैसे आलतील इथून पुढचे का बंद झाले कारण तुम्हा की तुम्हाला माहीतच नाही की ती चूक क्लिअर करून घ्यावं हो लागेल ती चूक नेमकं कोणती आहे तर ती चूक पाहण्यासाठी तुम्हाला काय करायचं तुमचं आधार कार्ड आणि तुमचं बँक खाते पुस्तक घेऊन बसायचं आहे तर तुम्ही लगेच घेऊन बसा आणि ज्या पद्धतीने सांगतो त्या पद्धतीने चेक करा पहा तुमच्या आधार कार्ड जे नाव ते एक्झॅक्टली exactly सेम असणं गरजेच आहे तुमच्या बँक खात्यावर हे प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतोय कारण की ते तितकंच महत्वाचं आहे सरकारने वेळोवेळी सांगितलं आहे की आधार कार्ड आणि बँक खातं हे दोन महत्वाचे डॉक्युमेंट आहे तर याच्यावरच्या नावामध्ये जर मिसमॅच आढळला तर कुठलीही वॉर्निंग न देता कुठलीही पूर्वकल्पना देता डायरेक्ट बाहेर काढण्यात येणार आहे कारण की बऱ्याचशा पुरुषांनी देखील लाभ घेतलेला आहे तर काय करायचं ते एक्झॅक्टली सेम असणं गरजेचं आहे त्यामध्ये थोडी मिस्टेक असली तर सरकारच्या दरबारी अशी नोंद होईल की हे कोणतरीच लाभार्थी नाहीये हा कोणतरी फसवणूक करतोय किंवा ही महिला लाभार्थी नाहीये असं त्यांच्या तर त्या ठिकाणी हे होईल आणि तुमचं नाव बंद होईल त्यामुळे काय करा तुम्ही आधार कार्डचं नाव आणि बँक खात्यावरचं नाव पुसवा हे पाहा पहिलं आडनाव बघा आडनावला आडनाव, आडनाव नाव मॅच होतं का बघा आधार कार्डवरचं बघितलं का लगेच काय करायचं तुमच्या बँक खात्यावरचं बघायचं एक्झॅक्टली सेम पाहिजे त्यानंतर तुमचं स्वतःचं नाव बघा स्वतःचं नाव आधार कार्ड परत बघा एक्झॅक्टली सेम होतं का बघा त्यानंतर तुमच्या वडिलांचं किंवा पतीचं नाव असेल तर एक्झॅक्टली सेम पहा ते जर बसत नसेल तर मग बाकी तुम्हाला खूप काळजी घ्यावी लागेल कारण की हळूहळू हळू काय होत आहे की या आता आटीनुसार बैनी त्या ठिकाणी हळूहळू बाहेर काढल्या जात आहे कारण की बऱ्याचशा गरजू सोडता बाकीच्याच महिलांनी त्या ठिकाणी भरपूर लाभ घेतलेला आहे तर हे अजिबात आता चालणार नाही त्यामुळे सरकार फक्त ज्या गरजू महिला आहेत त्यांनाच पैसे इथून पुढे देणार आहे तर या गोष्टी चेक करा आणि कमेंट करा काही प्रॉब्लेम येत असेल तर आता बारा बँका कोणत्या आहेत की ज्यामध्ये पैसे येतील आणि चार अशा कोणत्या बँका आहेत की ज्यामधले खाते आपोआप बंद होतील आता वयानुसार जे वाटप सुरू झालेलं आहे वयानुसार काही अट आलेली आहे वयाची नवी आधी कोणती आलेली आहे लक्षपूर्वक जाणून घ्या आता कोणत्या वयोगटातल्या महिलांना पैसे मिळतील कोणत्या वयोगटातल्या महिलांचे पैसे बंद होतील आता एकवीसशे मिळणार की पंधराशे मिळणार दोन हप्ते एकत्र मिळणार की वयानुसार कसं ठरणार आता जाणून घ्या त्या आधी बँक खात्याच्या संदर्भातला एक नियम आलाय चार बँका जे आहेत बा की त्या योजनेतून बाहेर काढल्या या चार बँकेत भरपूर महिलांची खाते आहेत आता या बँक पूर्ण महाराष्ट्रभर आहे या महिलांच्या बँक खात्यामध्ये पैसे आता अजिबात जमावणार नाही ना या बँका आहेत पहिली क्रमांकाची बँक म्हणजे पतसंस्था पतसंस्था अशी छोटीशी बँक असते बऱ्याचशा छोट्या खेड्यापाडी शहरांमध्ये दे देखील असते पतसंस्था अशी छोटीशी बँक असते की फार खासगी बँक असते नॅशनलाइज बँक नसते आणि जिल्हा हो। स्वतःचा आयपीएसी कोडही नसतो आणि ती दुसऱ्या नॅशनलाइज बँकेचा आहे आयपीसी कोड वापरते उदाहरणार्थ स्टेट बँक ऑफ इंडिया बँक ऑफ महाराष्ट्र युको बँक अशा बँकांची काय करते आयआपीएसी कोड वापरते अशा बँकेमध्ये शक्यतो खाता असेल तिथे ट्रान्सफर करा त्यानंतर दुसरी एक बँक आहे की जिच्यामध्ये प्रॉब्लेम होऊ शकतो ती म्हणजे ग्रामीण बँक आहे पहा आता भारत महाराष्ट्रामध्ये काही अशा ग्रामीण बँक आहे ज्यांचं विलिनीकरण झालंय ज्यांचाही स्वतःचा आय पी सी कोड आहे की नाही तर हे ठिकाणी चेक करणं गरजेचं आहे त्यानंतर तिसरी बँक आहे ती काही जिल्हा बँक आहेत काही जिल्हा बँकांचाही प्रॉब्लेम येत होता बऱ्याचशा त्या महिलांचा आम्हाला त्या ठिकाणी मेसेजेस येत आहे तर त्यामध्ये चेक करा मग घे नसाल तर तुम्ही तुमचं खातं स्टेट बँक ऑफ इंडिया बँक ऑफ महाराष्ट्र युको बँक त्यावर युनियन बँक ऑफ इंडिया अशा नॅशनलाइज बँकेत ट्रान्सफर करा पोस्ट ऑफिस बँकेत ट्रान्सफर करा या सगळ्या बँकांमध्ये त्या ठिकाणी ट्रान्सफर जर केलं तर तुमचं त्या ठिकाणी हे होऊ शकतं पण जर तुम्हाला आधीचे पैसे आले असतील तर मग काळजी करण्याची गरज नाही आता यादी कशी आली बघा वयानुसार यादी कशा पद्धतीने आली की एक सर्व्हे करण्यात आला लाभार्थ्यांचा एक सर्व्हे करण्यात आला अडीच कोटी लाभार्थ्यांचा सर्व्हे केला त्यामध्ये असं आढळलं की त्रेचाळीस टक्के महिला ज्या होत्या तर त्यामध्ये विद्वश्य टक्के जारी ही सत्तेचाळीस टक्के होती घटस्फुटीत निराधार सोडून राहिलेल्या महिला दहा टक्के होत्या आणि जर वयानुसार बघितलं तर तीस ते एकोणचाळीसचा जो गट होता तीस हो ते एकोणचाळीस वय तू तो एकोणतीस होता म्हणजे सर्वाधिक महिला ज्या लाभार्थी आहेत त्या एकोणतीस टक्के तीस ते एकोणचाळीस मधल्या आहेत त्यानंतर दुसरी टक्केवारी एकवीस हो ते एकोणतीस मधली ज्या महिला होत्या त्या पंचवीस टक्के होत्या चाळीस ते एकोणपन्नास मधल्या साधारणपणे तेवीस टक्के होत्या त्यानंतर अठ्याहत्तर म्हणजे एकंदरीत जर पाहिलं तर अठ्याहत्तर टक्के लाभार्थी ह्या एकवीस ते एकोणचाळीसमधले आहेत आणि जर आपण बघितलं साठ ते पासष्ट मधल्या ज्या महिला तर ते फक्त पाच टक्के झाले तर अशा प्रकारे एक यादी आले आहे आता वयानुसार कशा पद्धतीने होणार की ज्यांचं वय एकवीसच्या खाली आहे आणि ज्यांचं वय पासष्टच्या पुढे गेलं आहे त्यांनी त्या ठिकाणी हा लाभ त्यांना घेता येणार नाही त्यांची नावं आपोआपच रद्द होऊन जाते तर अशा प्रकारे वयानुसार यादी ही काढण्यात आली आहे हा नियम पुढे पाचूनच होता याच्यामध्ये काही नवीन नाही आहे पण नक्कीच तुमचं वय जर वाढलं असेल तर तुम्ही त्या ठिकाणी तुमचा फॉर्म विड्रॉ करून घ्यायचा आहे किंवा चुकून तुम्ही कमी वाया असता भरला असेल तरी तुम्ही फॉर्म विड्रॉ करून घेऊ शकता कारण की कारवाई होऊ शकते प्रॉब्लेम होऊ शकतो तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा धन्यवाद